महाराष्ट्र महिला मंडळातर्फे जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्वान महिलांचा परभणी शहरात असलेल्या गौतम नगर येथील रघुदास भाग येथे मंडळाच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्वान महिलांचा सन्मान अतिशय स्तुत्य उपक्रम घेऊन कार्यक्रम साजरा करणार सदरील कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून सहायक आयुक्त समाज कल्याण गीते मॅडम यांच्या उपस्थितीत तसेच प्रमुख अतिथी म्हणून नवा मोंडा पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक लांडगे मॅडम ओ एस बी आय बँकेच्या समन्वयक मनीषा क्षीरसागर श्रावस्ती महिला महिला मंडळाचे अध्यक्षा कायताई भराडे कार्यक्रमाच्या समन्वयक ज्योती भराडे यांची प्रमुख उपस्थित होती कार्यक्रमाच्या सुरुवातीस अंत्य संघमित्र यांनी उपस्थित महिलांना श्री क्षरण पंचशील दिले मान्यवरांच्या हस्ते महानायिकांचा पूजन यावेळी करण्यात आले दीप प्रज्वलन नंतर प्रमुख पाहुण्यांचे श्रावस्ती महिला मंडळाच्या वतीने मार्गदर्शन करताना गीता गुप्ते म्हणाले पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आजची महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध करत आहे त्यामुळे महिलांना कोणीही कमी समजू नये आणि महिलांच्या प्रगतीमध्ये सर्वांनी हरीचा वाटा लावा यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक लांडगे मॅडम यांनी शुभेच्छा देत महिलांना म्हणाले महिलांनी शारीरिक व मानसिकरित्या तंदुरुस्त राहणे आज खूप काळाची गरज आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी पुढे येण्याची गरज उपस्थित सुरुवातीला ज्योतिताई हराडे यांनी उपक्रम साजरा करून मुलींच्या हस्ते आईचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि त्यामुळे आई आणि मुलीच्या नात्यातील जिव्हाळा असून घट्टकारात सन्मान करण्यात आला कार्यक्रमाचे प्रस्ताविक यांनी केले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल यांनी केले हा कार्यक्रम घडून आणण्यासाठी गौतम भराडे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी द्रवासी महिला मंडळाच्या सर्व पदाधिकारी प्रयत्न केले प्रथम सर्वांना महाराष्ट्र महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज रगुदस यहाँ गौतम नगर परिसरा जागतिक महिला दिनाचा जो कार्यक्रम आयोजित केला गेला होता त्यामध्ये गौतमनगरचा महिला मंडळाचा खूप मोठा सहभाग आहे आणि त्याच्याशिवाय हा कार्यक्रम फारच पडला नसता मी महिला मंडळाच्या अध्यक्षा चा छायाताई भराडे शोभा भराडे तसेच मंडळामध्ये जेवढ्या काही पदाधिकारी आहेत पदी पदावर ज्या स्थापना आहेत महिला त्यांचाही खूप खूप आभार आणि ज्या जनरली आपल्या घरगुती महिला आहेत त्यांचा रिस्पॉन्स जर मला मिळाला नसता तर हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणे मला साजरा करता आला नसता कारण यांच्या प्रतिसादाशिवाय मी हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या संख्येने पार पाडूच शकले नसते त्यांचे सहकार्य मला जेवढे लाभले याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि अशाच प्रकारे मला इथून पुढेही पाठिंबा यांचा आसाद मिळत राहो म्हणजे मी समाजाला जे महिलांना जे एकत्रीकरणाचा कार्यक्रम आहे तो माझी मनातली इच्छा आहे बरं का सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या समाजाला थोडंसं पुढं न्यावं యాబల్ మీ సగ్యా ఆభార మనతే జయ